जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सत्यमुख ट्वेंटी फोर न्यूजचे संपादक श्री रमेशभाई पंड्याजी यांचे थोरले सुपुत्र श्री सागर पंड्याजी आणि सुनबाई सौभाग्यवती रिद्धी सागर पंड्याजी यांच्या चौदाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विटा येथे चांगल्या व मोठ्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. यावेळी केक कापून सागर पंड्याजी व सौभाग्यवती रिद्धी पंड्याजी यांना एक दुसऱ्यांना केक भरवला. या वाढदिवसाच्या आनंदोत्सवावेळी कन्या जिनल पंड्याजी, ईशा पंड्याजी, सौभाग्यवती रिद्धी पंड्याजीचे जन्मदाते वडील व श्री सागर पंड्याजींचे सासरे श्री महालिंगजी लोटके तसेच सौभाग्यवती रिद्धी सागर पंड्याजींचे आई व श्री सागर पंड्याजी यांच्या सासूबाई सौभाग्यवती राजश्री महालिंगजी लोटके व सौभाग्यवती रिद्धी पंड्याजींचे लहान बंधू श्री सिद्धार्थ महालिंगजी लोटके व त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती आसावरी सिद्धार्थ लोटकेसह मित्रमंडळी व पै पाहुणे उपस्थित होते. शेवटी सर्वांना जेवण देऊन कार्यक्रमाची सांगता केली. सत्यमुख प्रतिनिधी सिद्धार्थ लोटके, विटा, जिल्हा सांगली.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.